मनाच्या श्लोकांचा अर्थ समजून घेताना दरवेळेला मी वेगवेगळ्या मुलांशी बोलत असते ना, तर आजच्या या भागामध्ये पंढरपूर मधल्या पालवी प्रकल्पातल्या पालवी ज्ञान मंदिर मधल्या मुलींशी मी बोलणार आहे. पाप संकल्प म्हणजे वाईट काहीतरी करायचं ठरवणं. आता वाईट काय काय असू शकतं ग?
मारामारी करणं, चोऱ्या करणं, चिमटा काढणं.
वर्गामध्ये कोणीतरी एक छोटीशी मुलगी असते आणि तिला सगळे मिळून त्रास द्यायचं ठरवतात. मग जाता येता तिला फटकेच कोणी मारेल, कोणीतरी चिमटाच काढेल, तिला रडवेल. आणि हे सगळं करण्यासाठी म्हणून जे काही आपलं डोकं लागतं त्याच्यामुळे होतं काय, आपलं आपल्या अभ्यासातलं लक्ष उडतं. आपल्याला एखादी छान कला शिकायची असते, नाच शिकायचा असतो, गाणं शिकायचं असतं, त्याच्यामध्ये आपलं लक्ष लागत नाही. म्हणजे त्या मुलीला तर त्रास होतोच, पण आपली सुद्धा प्रगती होत नाही ना. म्हणून रामदास स्वामी म्हणतात,
मना पापसंकल्प सोडून द्यावा.